कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका साके येथे बौद्ध समाजाच्या वतीने मनुस्मृति दहन व केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यात आला. यावेळी कांबळे परिवारातील रमेश, बळवंत, शहाजी, बुद्धम, प्रवीण, मारुती, प्रकाश, तुकाराम, आनंद, अक्षय, सुमित, माधुरी व दगडू दाभाडे यांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
आंबेडकर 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 असं म्हणण्यापेक्षा देवाचं जर नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्ग मिळाला असता, अशा पद्धतीची टिप्पणी, अशा ती अशा पद्धतीचं बाबासाहेबांच्या वरती अपमानजनक अशी एक टिप्पणी केली होती. आणि त्याच्या निषेधामध्ये या ठिकाणी आम्ही अमित शहाला देखील त्या त्याला राजीनामा तर दिलाच पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यावरती
कायदेशीर
कायदेशीर गुन्हा दाखल नोंद होऊन त्यांना देखील या देशा म्हणजे गृहमंत्री पदावरनं खाली व्हायला पाहिजे.
कार्यकर्त्यांनो, ह्या शाला खरोखर जोडो मारो आंदोलन करतायत सोलापूरचे कार्यकर्ते. तडकीवर त्याला पुतळा बांधून थोट तोंडा हात मारून त्याचा निषेध आणि फार मोठं कार्य तिकडे चालू आहे. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूराजांचं नाव घेऊन पुन्हा भेट्याला घाबरायचं नाही आणि खरोखर या शाहूराजाला, या शहाला, अमित शहाला खरोखर मोठे त्याला अटक व्हायला पाहिजे होती आणि त्याच्यावर ह्या काहीतरी त्याच्यावर गुन्हा हे केला पाहिजे आणि त्याला राजीनामा त्याने द्यायला पाहिजे होता.
आमचे साबळे सरांनी त्यांची टीम, मी साके बौद्ध समाजाच्या वतीनं अमित शहाचा निषेध करतो आणि त्यांनी त्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करतो. आणि इथून पुढं जास्त काय असं झालं तर साकेचा बौद्ध समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही अशी मी खात्री देतो आणि या ठिकाणी अमित शहाचा निषेध करतो.
निषेध
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम. म्हणजे दलित समाजाला न म्हणता ह्या पूर्ण मानवजातीला या सगळ्या जातातून मुक्त केले. म्हणजे आपण जनरल समाजाला सुद्धा सांगतो की हिंदू धर्म ही जात नसून किंवा धर्म नसून ही एक प्रकारची कायद्याने तयार केलेली घटना होती. बाबासाहेबांना ती मान्य नव्हती आणि म्हणून बाबासाहेबांनी ह्या सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी ती घटना जाळली. त्या घटनेचा पहिल्यांदा निषेध करतो. आणि दोन नंबरला आमचे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द वापरला, त्या बा घटनेचा पण निषेध करतो. आणि मी प्रशासनाला आणि शासनाला सांगू इच्छितो की आम्ही साकेचा समाज आणि आम्ही सर्व बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळी सर्व माणसं आम्ही आता रस्त्यावर आलोय. आज आमच्या घरामध्ये अक्षरशः दुःख आहे, कारण तुम्ही बाबासाहेबांना अपशब्द बोलल्याबद्दल आम्ही आमच्या घरामध्ये दुःख आहे. आणि भविष्य काळात जर बाबासाहेबांच्या विरुद्ध कोण जर असं बोलत असेल तर त्या माणसा त्या माणसाला म्हणजे कायदेशीर बाबीनं दोषद्रोही ठरवणार आणि आम्ही तोपर्यंत रस्त्यावरून घरात जाणार नाही अशी ग्वाही देतो. शासनाने याची दखल घ्यावी एवढीच विनंती. जय भीम, जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.